हॅलो जय शिवराय सर जय शिवराय जय शिवराय आता सर हे पुढील जो एक आणि दोन तारीख आहे हे तुमची आता परीक्षा होणार आहे समजा या एक दोन तारखेला आता बीड लातूर या भागामध्ये कोणताच तज्ञ हवामान अंदाज सांगत नाही या भागामधला मात्र तुम्ही या भागामध्ये पाऊस सांगितलं तर आता बरेचसे शेतकरी मित्र आता फोन करत होते की हा पाऊस नक्की होणार का किंवा अंदाज चुकणार तर सर तुम्ही त्यांच्याविषयी काय सांगणार आहात आणि जिल्ह्याविषयी काय सांगणार आहात नक्कीच मी तुमच्या चॅनलच्या कमेंट्स सुद्धा आहेत काही निगेटिव्ह आहेत काही पॉझिटिव्ह हो, हो, हो. आहेत आणि जी एक जुलै आणि ही जी काही दोन जुलै तुम्हाला सांगितलेली आहे बऱ्याच भागांमध्ये हो. शंभर टक्के फी होणारच आहे आणि जर गोष्ट यशस्वी होणार असेल तरच मी ती उचलून धरतोय दोन तारखेच्या संध्याकाळपर्यंत अहिल्या देवी देवीनगर परिसराचा सगळा भाग हा दिलासाखाली येणार आहे पाऊस होणारच आहे लातूरला सुद्धा अपेक्षा नव्हती लातूर जिल्ह्यात शेतकऱ्यांना तुम्ही विचारा फोन करणं हो। त्यांच्या भागामध्ये किती किती ठिकाणी पाऊस झालाय निलंगा असेल शिरांतवाल असेल केस धारूर असेल तिथे बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे ते व्हिडिओ सुद्धा माझ्यापर्यंत आलेले आहेत आणि पुन्हा यांना दोन जुलैला सुद्धा पोहोचणार आहे आजच्या आज एक जुलैला सुद्धा आहे आज खरी तर कंडिशन आजची जी आहे ती बुलढाणा जिल्हा आहे जालना जिल्हा आहे तुमचा परिसर आहे अहिल्या नगर परिसरात सुद्धा काही ठिकाणी आज सुद्धा पोहोचणार आहे एक जुलैला आणि विशेष म्हणजे धाराशिवला सुद्धा पाऊस झाला आहे सातारा सांगलीला पण झालाय पण हे काय झालंय इथे बरेचसे भाग सोडलेले आहेत त्यांनी सुद्धा चिंता करायची नाहीये आणि विशेष म्हणजे इथून पुढे आपण कमेंट कशा घेणार आहेत माहिती का Oh. ज्यांनी आपला पत्ता टाकलाय पूर्ण मोबाईल नंबर टाकलाय त्यांच्याच कमेंट घ्यायची आहेत आपल्याला बरोबर बाकी ज्यांच्या कमेंट घ्यायचेच नाही कारण की पाऊस पडून सुद्धा एकही थेंब असं न म्हणणारे विनाकारण ही कदाना शेतकरी आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकही थेंब नाही म्हणतात काही काही जण oh, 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 oh. मुंबईमध्ये थेंब नाही म्हणतात किंवा थेंबाचा पाऊस कसा येईल तुमचे मालक कसे वाढतील हे मलाही कळत नाहीये आणि आता सगळ्यात महत्वाचं आपण आता अंदाजाकडे डायरेक्टली सुरुवात करूयात आजचा जो पाऊस आहे प्रामुख्याने अकोला अमरावती आणि बुलढाण्यामध्ये काही ठिकाणी लवकर तर काही ठिकाणी अकोला अमरावती सारख्या ठिकाणी सकाळपासूनच हजेरी लावणार आहे आजची एक जुलै जी आहे इथे बीड परिसरामध्ये परभणी परिसरामध्ये दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेपर्यंत आजच्या एक जुलैला पाऊस हा ऍक्टिव्ह होणार आहे आजही तो बरेचसे भाग येणार आहे पण दोन तारखेला सगळे भाग तो घेणार आहे ठीक आहे आणि परभणी जिल्हा नांदेड परिसर आज बराचसा कवर होईल म्हणजे एक जुलैच्या संध्याकाळपर्यंत यांचं जवळपास अगं काहीतरी दहा प्रश्न करायला ते पण दोन तारखेला पूर्ण होणारच आहे कारण की दोन तारखेची ले जी लेअर आहे जे आपण ढगांचे जे काही अभ्यास केलेला आहे ढगांच्या बाबतीत जे आपण सांगतोय की आणशी मायक्रॉन जी जाडी असते ना ती वाऱ्याला सुद्धा जुमानत नाहीये वारे या वाऱ्यामध्येच आपण लातूरला काल पाऊस दाखवलाय ह्या वाऱ्यामध्येच केस धारूच्या भागांना दाखवलाय धाराशिवच्या काही भागांना दाखवलाय आणि याच वाऱ्यामध्ये आहिल्या देवीनगर परिसरालाही दाखवायची वेळ ही दोन जुलैची आहे आजही इथे संगमनेर असतील काही भाग असतील आणखी निर्जावरी वगैरे इथेही आज पाऊस होणार आहे पण फक्त एवढा धीर धरायचा की ठीक आहे हे एका दिवसात होणार नाहीये याला दोन तारखेची संध्याकाळही लागू शकते ठीक आहे अशी कंडिशन आहे तर आज जळगाव मध्ये आहे छत्रपती संभाजीनगर मध्ये आहे आजचा जो काही एक जुलैचा पाऊस आहे संध्याकाळपर्यंत सोडलेले भाग दोन तारखेला लक्षात ठेवायची फक्त दोन तारीख आज होणारा जो पाऊस आहे तो भाग घेण्यासाठी कवरिंग करण्यासाठी दोन तारखेला सपोर्ट करतोय आणि पूर्व विदर्भात विचारायचंच काम नाही पूर्व विदर्भामध्ये जालना जालन्यापर्यंत आजच्या एक जुलैला एकही भाग राहणार नाही राहिलाच जरी एखादा भाग कारण की निसर्ग शेवटी तर उद्याची दोन तारीख तर प्रभावी आहे त्यांना बरोबर आहे बोला बोला ना काय म्हणता सर आता हा जो पाऊस आहे हा झडीचा राहणार की जोरदार स्वरूपाचा राहणार की किंवा मध्यम स्वरूपाचा राहणार हा तर महत्वाचा प्रश्न आहे हे बघा पश्चिम महाराष्ट्राला जो पाऊस सांगतोय आपण मराठवाड्यात जो पाऊस सांगतोय ना हा झडीचाच आहे ठीक आहे याच्या काही भागामध्ये कसं की लातूरच्या काही भागांमध्ये पाणी साठेपर्यंत पर्यंत का आहे काही काही ठिकाणी असे काही भाग आहेत आणि कोणी म्हणजे लहानच्या भागामध्ये असा पाऊस झालाच नाही कुठेच तर माझ्यासोबत फिरायला चला मी तुम्हाला दाखवतो नेऊन तुम्हाला किती भागात मध्ये तर जी कंडिशन्स आहे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या पूर्णपणे वातावरण वाऱ्याचं असताना वारे जोराने वाहत असताना आज बघतोय आपण बऱ्याच ठिकाणी काल दुपारनंतर वारे हे स्थिर झाले होते मी जसं तुम्हाला मागच्याही रेकॉर्डिंग मध्ये सांगितले आजही ते स्थिर होणार आहे पण वार पाऊस पर्यंत एवढ्या जोराने वाहणार आहे आपल्या अपेक्षा भंग होतील पण ह्या अपेक्षा दोन पर्यंत सगळ्या भागांच्या पूर्ण होणार आहे आणि हे जे गोष्ट बोलतोय हे इतकं रेटून सांगतोय हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही मला कमेंट्स कधी करायच्या तीन जुलैच्या सकाळी करायच्यात रात्रही जाऊन द्यायचे कारण की एक दहा तासाचा पाच तासाचा तासा ह्यामध्ये फरक देखील पडत असतो दोन पर्यंत महाराष्ट्रातले सर्व कानेकोपरे तो घेणार आहे आज आपण नाशिकची जर परिस्थिती पाहिली नाशिकच्या काही भागांमध्ये पहिला खूप पाऊस झालेला आहे मालेगाव असेल जे काही सिन्नर पट्टा असेल निफाड पट्टा असेल यांच्याही भागातली परिस्थिती आजच्या घडीला पाऊस पडून सुद्धा नद्या वाहतात आणि पाऊस जमिनीवरती कमी आहे पण या भागांमध्ये सुद्धा ह्या काळामध्ये पाऊस होईल आणि पावसाचं वातावरण काय हे एक दोन दिवसासाठी नाही हे oh, पाच सहा तारखेपर्यंतही चालणार आहे पण yeah. आपण त्या ऍक्च्युअली तारखा ज्या दिल्या आहेत ना त्या दोन जुलै फायनल तारीख आहे ह्या फायनल तारखेला सगळा महाराष्ट्र हा दिलासादायक पावसामध्ये वेढलेला असेल आता सर जुलैची सुरुवात झाली आजपासून आणि तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलवरती जुलै ची अपडेट सुद्धा दिलेली आहे तर माझं असं म्हणणं आहे की थोडक्यात एक विषय जुलैचा जुलै महिना जो आहे तो शेतकऱ्यांना सुरुवातीपासूनच दिलासा देतोय हो आता ज्या काही आपण तारखा का असा आता त्यांना उचलून धरतोय एक जुलै आणि दोन जुलैच्या तारखेला जवळपास विदर्भातला एकही जिल्हा नाही आणि एकही तालुका नाही ह्या दिवसा ह्या दोन दिवसामध्ये कर होणार नाही सगळे होणार आहे मराठवाड्याची सेम कंडिशन आहे पश्चिम महाराष्ट्रातला भाग किचकट स्वरूपा